नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज माझ्या एका पेशंटनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देऊया की डॉक्टर, मला IVF करायचंय आणि तुम्ही सांगितलेलं मला सगळं कळलंय, पण मला बाळ चिकटेल का नाही हे तुम्ही आधी सांगू शकाल का? आणि ह्याचं उत्तर नाही असं आहे. कारण गर्भाशयाच्या पिशवीमध्ये आपण जरी गर्भ बाहेर तयार केला टेस्ट ट्यूब बेबीनी तरी ते बाळ ह्या पेशंटमध्ये चिकटेल का नाही हे ॲक्च्युली टेस्ट ट्यूब बेबी केल्याशिवाय कुठलेही डॉक्टर तुम्हाला सांगू शकत नाहीत. त्यामुळे टेस्ट ट्यूब बेबी करून 15 दिवसांनी टेस्ट येते, त्यावेळेला साधारण 50 ते 55% हे गरोदर असतात ज्यांच्यामध्ये बाळ व्यवस्थित रोवलेलं आहे. आता हे बाळ रोवणं किंवा इम्प्लांटेशन म्हणजे नेमकी काय प्रोसिजर असते? तर आपण बाळ आईचं अंड आणि वडिलांचं स्पर्म घेऊन बाळ बनवलं, हे बाळ गर्भकोशाच्या सारख्या ॲटमॉस्फिअरमध्ये ऊब असलेल्या मशिनरीमध्ये आपण वाढवलं आणि हे चांगलं वाढलेलं ब्लास्टोसिस्ट यंत्रणेचं जे बाळ आहे ते आपण आईच्या गर्भकोशात आत सोडतो. आत सोडल्यानंतर बाळाला आणि आईला जो दुवा आहे तो आपला आपलाच निर्माण करायचा आहे. म्हणजे टेस्ट ट्यूब बेबीमध्ये हा आई आणि बाळामधला दुवा आम्ही तयार करू शकत नाही. आईच्या गर्भाशयाच्या पिशवीच्या पटलाला पायनोपोड्स नावाच्या पेशी असतात. आता समजा ही आईचं गर्भपटल आहे, ह्याला या पेशी आहेत आणि बाळाला ज्या पेशी असतात त्या एकमेकांमध्ये गुंफून व्यवस्थित बाळ घट्ट आईच्या गर्भकोशाच्या आतल्या पटलाला चिकटतं. चिकटल्यानंतर ते हळूहळू रोवत खाली जातं आणि मग फायनली 15 दिवसांनी जेव्हा प्रेग्नन्सी टेस्ट तुमची व्यवस्थित खणखणीत पॉझिटिव्ह येते त्यावेळेला आपल्याला कळतं की ह्या पेशंटमध्ये टेस्ट ट्यूब बेबी सक्सेसफुल झालेला आहे, म्हणजेच तिला गर्भाशयाच्या पिशवीच्या आतल्या पदराला बाळ चिकटवून घेण्याची कार्यक्षमता होती असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद.